आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शिरोळ नगरपरिषदेत पहिला प्रजासत्ताक दिन उत्साहात. प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी फडकवला ध्वज. शिरोळ नगरपरिषदेत पहिला प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपनगराध्यक्ष योगेश पुजारी, मुख्याधिकारी तैमूर मुल्लानी यांची प्रमुख उपस्थिती होती. नगराध्यक्षांनी उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या समारंभास भाजपाचे पक्षप्रतोद दादासो कोळी, नगरसेवक अरविंद माने, अनिता संकपाळ, राजेंद्र माने, कुमोदिनी कांबळे, सुनीता आर्गे, तात्यासो पाटील, कमलाकरबाई शिंदे, इम्रान अत्तार, कविता भोसले, श्रीवर्धन माने देशमुख, करुणा कांबळे, सुरेखा पुजारी, जयश्री धर्माधिकारी, प्रकाश गावडे, पंडित काळे, पद्मसिंह पाटील यांच्यासह नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.
परेड विश्राम, परेड सावधान. झंडा वंदन की तैयारी हो चुकी है, आप झंडा वंदन कीजिए.